जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, कधी नव्हे ते दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक एका वेगळ्या अनुषंगाने गाजते आहे आणि त्याचं नाव आहे मनोजदादा जरांगे फॅक्टर. काल मनोजदादा जरांगे पाटलांनी ज्यावेळेस येवला दौरा केला त्यावेळेस भुजबळ काय बोलत होते, आता काय बोलतात, जेव्हा भुजबळांच्या नाकीनऊ आले तेव्हा त्याची भाषा कशी मऊ झाली हे आपल्याला याच्यातून पाहायचं आहे. तर मित्रो, निवडणुकीला पुणेपुरीत दोन तीन दिवस चार दिवस बाकी आहेत. त्यामध्येच मनोजदादा जरांगे पाटलाची प्रकृती व्यवस्थित नाही तरी हाताची सलाईन काढून त्यांनी एक सांत्वनपर दौरा असा किंवा सांत्वनपर भेट काही जणांची घ्यायची होती. त्यानिमित्तानं ते नांदगाव, नाशिक, येवला या मतदारसंघाकडे गेले आणि काल सलग दहा तास त्यांनी समाज बांधवांशी चर्चा केली. या चर्चेवेळी त्यांनी गोरगरीब मराठा असतील, मुस्लिम असतील, दलित असतील, मायक्रो ओबीसी असतील, जैन असतील, शीख असतील, ईसाई असतील, लिंगायत असतील, मारवाडी असतील, अशा बहुसंख्य समाजाच्या भेटी घेतल्या. आणि त्या भेटीमध्ये त्यांनी काय सांगितलं की आपल्याला यावेळेस आरक्षणाला विरोध करणाऱ्याला पाडायचं. मी त्याचं नाव घेणार नाही, पण तुम्हाला माहीत आहे की आरक्षणामध्ये खोडा कोणा घातला आहे त्याला पाडायचं आहे. आणि मतदानाला जातेवेळी प्रत्येक सुशिक्षित तरुणानं अथवा त्याच्या आईवडिलानं तोपर्यंत कोणाच्याही प्रचारात राहा, कोणाच्याही सोबत राहा, कोणासोबत उगीच झगडे करू नका, पण मतदानाला जातेवेळी ज्यावेळेस तुम्ही मतदान केंद्रावर पोहोचाल आणि तुमच्यापुढे बटन असेल तेव्हा मात्र विचार करा आपल्या मुलाच्या भवितव्याचा आणि नंतरच तुम्ही मतदान करा. त्याचप्रमाणे जे शेतकरी असतील त्यांनीसुद्धा कोणा किती लाच दिली, कोणा काय आश्वासनं दिली याचा विचार न करता आप ज्यावेळेस तुम्ही मतदान केंद्रावर जाल त्यावेळेस आपल्या शेतीमालाला, सोयाबीनला काय भाव आहे, आपल्या कांद्याला काय भाव आहे, आपल्या ऊसाला काय भाव आहे, आपल्या कापसाला काय भाव आहे हे डोक्यात आणा आणि नंतरच मतदान करा. त्याचप्रमाणे मुसलमानांनी सुद्धा मतदानाला जातेवेळी आपल्यावर होणाऱ्या हिंदू मुस्लिम वादाचा अथवा अन्यायाचा विचार करूनच मतदान करा.
त्याचप्रमाणे दलित यांनीसुद्धा आपल्याला या, या सरकारनं कसं नाचवलं, कसं नागवलं याचा विचार करून मतदान करा. तसंच मायक्रो ओबीसींनी सुद्धा आपल्यापर्यंत आरक्षणाच्या माध्यमातून काय पोहोचतंय आणि वरचेच दोन तीन जाती कशा आपलं ओरबाडून खातात याचा विचार करा आणि मतदान करा. हीच तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे असं जरांगे पाटलांनी काल येवल्यामध्ये सांगितलं. त्यावेळेस पत्रकारांनी भुजबळांना विचारलं, जरांगे पाटलांना विराट जनसमुदायाचा जनाशीर्वाद मिळतोय, जरांगे पाटील दहा तास येवल्यामध्ये आहेत आणि जरांगे पाटील नाव न घेता तुम्हाला व समीर भुजबळांना विरोध करत आहेत आणि ते आरक्षण विरोधी लोकांना पाडा म्हणत आहेत, त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया काय? त्यावेळेस एरवी आक्रमक असणारे, हातपाय तोडातोडी करा म्हणणारे, आपापसात भादरा म्हणणारे किंवा जरांगे पाटलाच्या सासरवाडीपर्यंत कुटके मोडायला लावणारे छगन भुजबळ एवढे एरवी भाषणात बोलताना आक्रस्ताळ असतात, पण काल त्यांच्या नाकीनऊ आले आणि त्यांची भाषा मऊ झाली. त्यावेळेस त्या पत्रकाराला उत्तर देताना छगन भुजबळ म्हणाले की देवेंद्र फडणवीस असोत, शरद पवार असोत, उद्धव ठाकरे असोत, काँग्रेस असो अथवा अजित पवार आम्ही असोत, आम्ही आरक्षणाला विरोध केलेलाच नाही. जे जरांगे पाटील म्हणतात आरक्षण विरोध करणाऱ्याला पाडा, त्यांचं बरोबर आहे, कारण आम्ही आरक्षणाला विरोध केलेला नाही आहे. मित्रो, पहा किती गमतीचा भाग आहे. एरवी आक्रस्ताळेपणा करायचा, मनोज जरांगे पाटलाला टार्गेट करायचं आणि आज जरांगे पाटलावर उत्तर देण्यासाठी बगल शोधायची, ही भुजबळाची कुठली खेळी आहे? हां, प्रत्येक वेळी तुम्ही एक संविधानिक मंत्री असून सुद्धा, एका पदावर असून सुद्धा तुम्ही आरक्षणाला विरोध केला आणि आज तुमच्या तोंडी ही भाषा, याचा अर्थ स्पष्ट आहे की आता तुम्ही आपलं बाळविछान गुंडाळायची वेळ आलेली आहे. आणि जरांगे पाटलांनी तसं स्पष्ट सांगितलंय की आपल्या विरोधकांना पाडा, असं पाडा, असं पाडा की त्यांना सात पिढ्या याद राहील, असं पाडा. जय जिजाऊ, जय शिवराय.